सर्वांना वाटतं की फक्त गावीच भूतं असतात, बट ॲक्च्युली मुंबईमध्ये पण भूतं आहेत. आणि जो एक्सपिरियन्स माझ्यासोबत घडलेला तो विश्वास न बसणारा आहे, बट ते ॲक्च्युली माझ्यासोबत घडली आहे गोष्ट, ही खरी आहे. तर झालेलं असं की मी आणि माझे फ्रेंड्स आम्ही लोकांनी प्लॅन केलेला, जायचं होतं आम्हाला विलाला. तर सगळ्यांनी प्लॅन वगैरे केला आणि निघायच्या टायमिंगला सगळ्यांची किरकिर, जायचं का नाही जायचं. मग एकाचं कॅन्सल झालं, मग आम्हाला एक्स्ट्रा पैसे भरावे लागणार होते. तर मग जर का कॅन्सल झालं असतं तर, पण तरी आम्ही त्याला कन्व्हिन्स केलं. तर तिथे आमची ती नायरी लागलेली. त्याच्यानंतर सगळे लोकं बोलतात की आता इथून जायचं का तिथून जायचं. मग जाताना पण आमची एवढी घाई झालेली की आम्ही अक्षरशः गणपती बाप्पा मोरया हे बोलायला पण विसरलेलो, नारळ फोडायला पण गाडीसमोर विसरलेलो. म्हणजे ती सगळी गडबड गडबड आणि तो दिवसच आमचा निगेटिव्ह वाईब्सने चालू झालेला. त्याच्यानंतर मग आम्ही जसं भेटलो सगळेजणं, गाडीमध्ये बसलो, निघालो आणि आम्ही ओला बुक केलेली, जे आम्ही चार जणं त्याच्यामध्ये होतो आणि माझे दोन फ्रेंड्स स्कूटीने येत होते. तर मग जसे आम्ही गेलो तर मध्येच मला लागलेली भूक. तर मी म्हटलं की मला ना भूक लागली, आपण काहीतरी घेऊया स्नॅक्स खायला टेम्पररी असंच गाडीमध्ये. तर गाडी अशी थांबवलेली, जो तीन रस्ता असतो त्याच्यामध्ये गाडी थांबवून ठेवलेली. आणि आम्हाला तेवढं म्हणजे आम्ही त्या एक्साइटमेंटमध्ये होतो की आता जायचं आहे तर काय खाऊया, मरू दे, भूक लागली, गाडी कुठे थांबवली, एवढं कोणाच्या पण लक्षात नव्हतं घेत. मग घेतलं भजीपाव, तिथून झालेली माझी सुरुवात. सगळ्यांनी त्यांचं जे स्नॅक्स होतं ते साईडला ठेवलेलं, बोलले की आपण जेव्हा जाऊ विलाला तेव्हा आपण खाऊ. पण माझं झालेलं की नाही, मला भूक लागली, मला इथेच पाहिजे, मला इथेच खायला द्या. मी घेतलं, खायला सुरुवात केली, खाल्लं खाल्लं खाल्लं. त्याच्यानंतर जाते, पूर्ण प्रवासापर्यंत चालते. आणि जो Aarey Colony, सगळ्यांनी ऐकलं असेल, Aarey Colony जेव्हा जी स्टार्ट झाली तेव्हा मी म्हणजे बोलतात ना, एक निसर्गाचा फील घेण्यासाठी मी माझी मान गाडीच्या बाहेर काढली आणि फुल असा फील घेते फील घेते. पण मला त्या वाईब्स ज्या येत होत्या निगेटिव्ह, त्या एन्जॉयमेंटमध्ये एवढं लक्षात नाही आलं की असं काय होणार आहे पुढे जाऊन, काय घडणार आहे आमच्यासोबत. सगळं नॉर्मल झालं होतं. गेलो त्या दिवशी सगळ्यांनी फक्त मलाच टार्गेट केलेलं की म्हणजे आज श्रावणीची मज्जा घेऊया, आज आपण तिला टार्गेट करू, तिला घाबरवू वगैरे. म्हणजे हे सगळं मस्ती मस्तीमध्ये चालू होतं, पण ह्याला सिरियसनेस होईल म्हणजे येईल असं बिलकुल वाटलं नव्हतं. त्याच्यानंतर आम्ही लोकं तिथे गेलो, चेंज वगैरे केलं, पूलमध्ये गेलो. पूलमध्ये पण माझ्या फ्रेंड्सनी जी सुरुवात केली, मला घेतलं असं झोपाळ्यासारखं झुलवलं, पूलमध्ये टाकलं. तिथून सुरुवात केली त्यांनी माझी मस्ती करायला. ते झालं. त्याच्यानंतर बाहेर आलो, रात्री सगळे असे बसलेलो गप्पा मारत वगैरे, तेव्हा पण ही लोकं मला घाबरवत होती, हे भूत आहे, भूत आहे, इकडे हे आहे ते आहे. तरी पण मी अशी करायची, ए गप्पा बसा, घाबरू नका, घाबरू नका. आणि मी घाबरून घाबरून अशी आपण जे अंग काढतो ना तसं माझं झालेलं. आणि तिथे मी चुकलेली, खूप मोठी माझी चूक झालेली तिथे. आणि जेव्हा फ्रेंड्स लोकं सगळे आतमध्ये एन्जॉय वगैरे करत होते तेव्हा आम्ही ठरवलं मॅगी बनवून खाऊया आता रात्रीच्या टायमिंग, संध्याकाळच्या टायमिंगला. मॅगी बनवली, मी आणि माझा मित्र बाहेर गप्पा मारत होतो. तिथे पूलजवळ बाहेर अशी जागा आहे, तिथे आम्ही गप्पा मारत बसलेलो दोघं जण. तसंच आमचा विषय चालू होता आणि तिथे जे काय बोलतात टेरेस आहे ना, तिथे वरती मला दिसली एक सावली. पण मी असं बघितलं, म्हटलं सोड जाऊ दे. मला असं वाटलं की मलाच भास झाला, पण मग मी म्हटलं जाऊ दे, इग्नोर करते. सेकंड टाइम असं क्युरिओसिटी वाढली की काय बघूया परत आहे का काय, का मला भास झालेला. तर मी बघितलं तर परत ती मला दिसली. तर मला भीती वाटायला लागली. मी म्हटलं माझ्या फ्रेंडला की हे बघ तिथे ना काहीतरी आहे. तर त्याने बघितलं तर त्याला दिसत नाही आहे, मी बघितलं की मला दिसते, मला भीती वाटते. तर मी बघितलं, ती मागे जायची, बघायची, मागे जायची, तोंड दिसत नव्हतं. व्हाईट फ्रॉक घातलेली एक मुलगी येते, मला बघते, मागे जाते, बघते, मागे जाते, पण ती मलाच दिसते, माझ्या मित्राला दिसतच नव्हती. तो मला बोलतोय की अगं तिथे कोण नाही, तुला भास होतोय. आता मी कोणाला पण सांगणार त्याला दिसत नाही, तर ऑफकोर्स हेच बोलणार की भासच होत आहे. तर म्हटलं ठीक आहे. बघते ती मलाच दिसते. तर मला बोलते तुला भीती वाटते का, तुला भीती वाटते तर आपण आतमध्ये जाऊ. मग आम्ही लोक आतमध्ये आलो. त्याच्यानंतर थोडा एन्जॉय वगैरे केला आम्ही, डान्स वगैरे पार्टी आमचं सगळं झालं. त्याच्यानंतर आम्ही ऑर्डर केलेलं संध्याकाळी बिर्याणी, कारण की मंगळवार होता आणि सेकंड डेला बुधवार म्हणजे बुधवार लागणार होतं. बाराच्या नंतर आम्हाला खायचं होतं. मग आम्ही सहा साडेदहाला काहीतरी ऑर्डर केलेलं. आणि जेव्हा आम्ही बिर्याणी ऑर्डर केली, बाहेर ॲक्च्युली विलाच्या बाहेर पूर्ण काळोख होता, लाईट्स वगैरे काहीच नव्हतं. आणि ॲक्च्युली ज्या दिवशी आम्ही गेलेलो ना त्या दिवशी विलाची लाईट नव्हती. आम्ही त्या ओनरला सारखं फोन करून बोलतोय की बाई लाईट नाही आहे, लाईट नाही आहे, काय करायचं. तर ती बोलते की येईल, थोडं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, येईल येईल येईल. आठ वाजले, साडेआठला लाईट आली. एवढा वेळ आम्ही विदाऊट लाईटच होतो आतमध्ये. त्याच्यानंतर साडेआठला लाईट आली, एन्जॉय वगैरे झालं, तो सीन घडलेला टेरेसवरचा. आणि त्याच्यानंतर मग मी म्हटलं आता काय करायचं, भूक लागलेली सगळ्यांना. आली बिर्याणी, दोन जण बिर्याणी घेऊन आले आणि ही लोक इथे डान्स करतायत आणि माझं लक्ष डोअरच्या बाहेर मी बघते. असं मला वाटतं कोणतरी मला बोलवते की बाहेर ये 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 ये, म्हणजे जो असा इको साऊंड येतो ना फक्त मलाच येतो की ये ये बाहेर ये, कोणीतरी असं मला बोलावते की बाहेर ये, आमच्यामध्ये ये, तू आमची आहेस, आमची आहेस. माझं असं झालेलं की असं का मला, आणि मी स्वतः होती पण आतून असा आवाज म्हणजे बोलतात ना कोण, असं वाटत होतं की बाहेर जावं बाहेर जावं, मला कोणतरी बोलावतंय. तर एका मिनिटाला असं माझ्या फ्रेंडने मला असं हे केलं, मी त्या झोनमध्ये ना ही लोकं बिर्याणी वगैरे घेऊन आले आणि ते बिर्याणीसोबत ॲक्च्युली एंट्री झालेली आणि मला असं डच हे केलं, हलवलं की श्रावणी काय झालं. तर मी बोलली काय नाही काय नाही. मग त्या लोकांनी मला माझ्या म्हणजे खेचलं आणि डान्स आम्ही लोकं परत करायला सुरुवात झाली. ती दोन पोरं बिर्याणी देऊन घेऊन निघून गेली. रात्री बसलो जेवायला, सा पावणे बाराच्या दरम्यान काहीतरी जेवायला बसलेलो. आणि तिकडे त्या विलावरती एवढी बेकार गोष्ट आहे की तिथे सगळ्यांना हे आहेत, काचा आहेत. काचेवरनं म्हणजे काचेमधून निगेटिव्ह एनर्जी पटकन पास होते किंवा मिरर टू मिरर जे असतं ते पण खूप वाईट असतं. आणि तो विला म्हटल्यावर माहिती नाही तिथे वास्तुशांती झाली आहे का नाही झाली आहे का, तिथे त्या गोष्टी होणं पण खूप इझी होत्या.
तर आम्ही लोकं जेवायला बसलेलो आणि मला एवढी भूक लागलेली ना, चिकन बिर्याणी होती, तर मला खूपच जास्त असं भूक लागली भूक लागली. सगळे बसलो जेवायला, जेवतोय जेवतोय जेवतोय, जेवलो. सगळ्यांच्या आधी माझं जेवण झालेलं, ह्या लोकांची सुरुवात पण नव्हती झाली तेव्हा माझं जेवण झालेलं. मी झोप मला ना झोप यायला लागली, खूप थकायला झालेलं आणि झोप येते झोप येते म्हणून मी त्या कोचवरती ना, ती लोकं जेवत आहेत, मी कोचवरतीच फक्त जस्ट अशी झोपली आणि डॉट बाराला जो मला झटका लागला तर मला एका मिनिटाला असं वाटलं की माझ्यासोबत असं काय घडतंय, मला असं काय होतंय. तर मला भीती वाटते गोष्ट सांगताना. माझा फ्रेंड आहे ना पटकन उठला, ही श्रू हिला काय झालं, हिला काय झालं, अशी करते, अशी का करते? झटका म्हणजे जेव्हा शॉक लागला म्हणून कसं व्हायब्रेट होतं तसं मी पूर्ण व्हायब्रेट झालेली. हिला काय झालं, सगळे बघत राहिले, हिला होतंय काय, वेड्यासारखी का वागते. मला धक्का ला- मी हे करते, रडते हसते, रडते हसते, बस माझं हेच चालू होतं. माझ्या पोटात धक्का लागलाय. तर ना हे लोक घाबरले, माझ्या साईडला येऊन बसले. मला बोलतात की तू ठीक आहेस ना, काय होतं तुला? आणि माझ्या फ्रेंडला कळाली, क्लिक बसली की हिचं काहीतरी झालंय, असं होणार नाही की ही वेड्यासारखी का हसते रडते, बोलते मला हळदी कुंकू लावा, मला हळदी कुंकू लावा, हे माझं सगळं चालू होतं. आणि मी काय करत होती, मला माझ्या फ्रेंड्सने सगळं गोष्टी घडल्याच्या नंतर सांगितलं, हळदी कुंकू लावा, हळदी कुंकू लावा, हेच चालू होतं. रात्रभर मी त्यांची पूर्ण बोलतात ना वाट लावून टाकलेली. माझ्या फ्रेंडने फ्रेंडला थोडी क्लिक बसली की काहीतरी वाईट गोष्टी घडतायत. मग त्याने त्याच्या हातातला जो देवीचा कडा होता ना तो माझ्या हातात घालत जसा होता तसा मला त्या कड्याचे चटके लागायला लागले की ई काय काढा माझ्या हातातून, मला नको असं काढा ही, मला खूप असं बोलतात ना कसं तरी होत होतं. काढलाच नाही त्याने, अक्षरशः माझे हात पाय सगळ्यांनी मला पकडून ठेवले लिटरली. मला असं वाटत होतं की मला जाऊ दे, मला त्या आरे कॉलनीमध्ये सोडून द्या, त्या जंगलात सोडून द्या, मला जायचंय, माझे लोक तिकडे आहेत, मी तिकडे तिकडची आहे, असं झालेलं. तर त्या लोकांनी काय केलं, एका म्हणजे त्याचे जे काका आहेत ना ते सगळ्या गोष्टी माहीत आहेत त्यांना, तर त्यांनी त्यांना फोन करून सांगितलं की काका असं असं झालं. तर काका ओरडायला लागले की तुम्ही गेलातच का? तर ते बोलले काका आता ओरडायची वेळ नाही आहे, इथे म्हणजे माझ्या मैत्रिणीची बोलतात असे तर झालं आहे, सिच्युएशन अशी आहे, तर तुम्ही काहीतरी सोल्युशन द्या. तर ते बोलले तिच्या तोंडावरती स्वच्छ पाणी जे असतं ना ते नऊ वेळा असा झ झटके मारतात ना पाण्याचे, तसे झटके मारा. तर माझ्या एका फ्रेंडने मिहीरने झटके मारले माझ्या तोंडावरती नऊ वेळा. तेव्हा ना ती अशी बोलतात ना, मला असं माझ्या फील माझ्या बॉडीमध्ये जेव्हा एक बॉडीमध्ये दोन आत्मा असतं तेव्हा खूप जड होतं शरीर. मग मला असं एका मिनिटाला जेव्हा नववा फटका मारला ना तेव्हा ती जी गेली ना माझ्या बॉडीमधून, ती गेली नव्हती ॲक्च्युली. जेव्हा ती टेम्पररी निघालेली ना तेव्हा मला असं फील झालं की मी मरते, म्हणजे माझे मी त्या टाईमला पूर्ण अशी खाली पडून गेलेली की मी मेली, झाला एंड. माझी मैत्रिणी सगळे रडताय, तिला काय होतंय, त्यांना टेन्शन आलं की आम्ही एन्जॉय करायला आलो आणि आमच्यासोबत होत आहे काहीतरी भलतंच गोष्टी, आणि या सगळ्या गोष्टी अनबिलिव्हेबल आहेत की काय होतंय काय. हे सगळं झालं. रात्री किती दोन अडीच वाजलेले आणि आम्ही त्याच रूममध्ये.
ही लोकं मला ना सगळे झोपवायला बघतायत आणि हनुमान चालीसा वगैरे सगळं चालू आहेत गोष्टी. मी ऐकते तर मला ना खूप त्रास होतो त्या गोष्टीत, ई बंद करा ते बंद करा, काय काय लावलं हे सगळं बंद करा. म्हणजे मला आतून ते जात होतं कानातून, पण माझ्या शरीराला तो खूप त्रास होत होता की बंद करा. मध्येच मला स्वामी समर्थांचं असं म्हणजे बोलतात ना, माझा फ्रेंड दिसतोय, असं झटके लागतात, काय होत होतं माझ्यासोबत मलाच कळत नव्हतं की काय गोष्टी घडतात. माझे फ्रेंड्स माझ्या बाजूला आहेत, मला बोलतात झालं नाटक आता झोप. लिटरली माझ्या फ्रेंड्सना नाटक वाटत होतं मी जे करत होती ते. तर त्यांना विश्वास बसला जेव्हा दुसरी दुसरा दिवस उगवला. रात्री ना लोकांनी मला कसं तरी झोपवलं, तरी मी उठली सकाळी नॉर्मल झालेली, मी काहीच नाही. मला फक्त बोलतात ना माझं शरीर आहे ना खूप जडजड झालेलं. मी गेली माझ्या मैत्रिणीकडे, तिला ना घट्ट मिठी मारली, तिला बोलली मला माहिती नाही गौतमी मला काय होतंय. तर ती बोलली की काय नाही झालंय, तू ठीक आहेस, नॉर्मल आहेस. त्या लोकांनी मला असं फील नाही होऊन दिलं की तू काय आमच्यापासून वेगळी वागतेस किंवा काय वागते. तर मी नॉर्मल झालेली. आणि आमचं किती वाजता चेकआउट होतं, समथिंग दीड वाजता होतं, पण आम्ही लोक साडे अकराला बोललो की काही पण करून ना विलाला आपण तर सोडूनच देऊयात, नको इथे जास्त वेळ थांबणं रॉंग आहे. आणि रात्री पण आम्ही बाहेर नव्हतं पडू शकत, कारण की काळोख पण खूप होता आणि त्या काकांनी पण सांगितलेलं आत्ता त्या विलामधून बाहेर पडूच नका. आम्हाला स्ट्रिक्टली वॉर्निंग दिली, कारण की आता जर का म्हणजे रात्री जर का आम्ही बाहेर पडलो असतो विलामधून तर मी त्यांच्या हातातून निसटून निसटूनच गेली असती, म्हणजे मी डायरेक्टली त्या जंगलामध्ये पळून गेली असती. एवढे माझे बोलतात ना मला पकडून एवढं ठेवलेलं त्या लोकांनी की मला बाहेरच जायचं होतं, कोणीतरी मला बोलावते की बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, असं सीन झालं होतं. सकाळी माझ्या मैत्रिणीसोबत मी बोलली वगैरे आणि हे लोक नाश्ता घेऊन आले, पाव ब्रेड वगैरे आम्ही लोकांनी खाल्लं, चाय वगैरे पियालो आणि त्याला बोललो की बाबा हे घे चावी, आम्ही लोक निघतो आता इथून. निघालो, ओला बुक केली, आला ओलावाला, बसलो आणि बिर्याणी उरली होती. मग आता काय करायचं, ते एवढी बिर्याणी उरली, लोक जेवले पण नाही, रात्री सगळा सीन झाला, मग टाकून थोडी ना देणार. आणि माझं एकच चालू आहे घरी जाईपर्यंत, मला बिर्याणी पाहिजे, बस मला बिर्याणी पाहिजे, बिर्याणी पाहिजे. मध्येच मी नॉर्मल व्हायची, परत मला बिर्याणी पाहिजे, बिर्याणी पाहिजे, माझं हेच चालू होतं. आणि जेव्हा आम्ही आरे कॉलनीमधून जात होतो तर मी परत सेम सीन केला, तो निसर्गाचा फील. मला काय माहिती माझ्यासोबत रात्री सगळ्या गोष्टी घडल्यात. मी नॉर्मल जी मी होती श्रावणी ती मीच होती. निसर्गाचा फील घ्यायला मी परत बाहेर बोलतात ना डोकं काढलं आणि अशी फील घेते फील घेते. रात्रीच्या गोष्टी माइंडमध्ये बसलेल्या, पण माझ्यासोबतच असं का घडतंय काय होतंय मला थोडी क्युरिओसिटी लागलेली. नंतर मी बाहेर ना अशी बघत होती, बाहेरून पण मला असं वाटत होतं की मी तिकडे जावं, तिथे माझं घर आहे, त्या Aarey Colony म्हणजे बोलतात ना त्या जंगलात निघून जावं कुठेतरी लांब, असं मला फील होत होतं सारखं. तर आम्ही जसे घरी पोचलो ना तर मिहीर म्हणून माझा फ्रेंड आहे ना, तर त्याच्या घरी आम्ही लोक म्हणजे घराच्या बाजूला तिथे कार थांबवली ओला आणि उतरलो. बिर्याणी उरलेली, आता बिर्याणी काय माझं एकच चालू होतं, मला बिर्याणी पाहिजे, बिर्याणी पाहिजे, बिर्याणी पाहिजे बस. तर त्याची आजी काय बोलली, आम्ही लोक गेलो त्याच्या घरी ती बिर्याणी वगैरे घेऊन, त्याची आजी काय बोलली, मी सगळ्यांना उरली आहे ना एवढी खूप जास्त उरलेली, तर सगळ्यांना मी डब्यातून देते. तर मी बोलली हां. तर त्यांनी जसा डब्बा माझ्या बॅगेत टाकला, ते ॲक्च्युली ज्या गोष्टी असतात त्या नि म्हणजे बोलतात ना नॉनव्हेजला पण अट्रॅक्ट होतात. तर मी तेव्हा म्हटलं, परत माझा तोच सीन, रडायला सुरुवात, हसायला सुरुवात. म्हणजे जशी ती बिर्याणीचा डबा माझ्या बॅगेत पडला, माझं रडणं हसणं रडणं हसणं चालू. आणि मग तिथेच माझा एक फ्रेंड आहे रतन, त्याचे बाबा आहेत ना, ते सगळं असं उतरवतात गोष्टी, त्यांना कळतात, बघतात. त्यांनी तसंच मला माझं बोलतात ना बॅग साईडला केली, घेतलं, मला घेऊन गेले बाबांकडे. त्या त्यांनी डोक्यावरती असा हात ठेवला आणि त्यांच्या गळ्यात ना रुद्राक्षाच्या माळा होत्या. मी त्यांच्या जेव्हा गळ्याला बोलतात ना असं हे करायला जाते ना की त्यांचा हात जसा माझ्या डोक्यावर पडतो तसं मला कसं तरीच मला फील, म्हणजे निगेटिव्ह एनर्जी होती ती खूप, बोलतात ना खूप बेकार. माझ्या पूर्ण शरीरात असं वाटत होतं की काहीतरी वेगळं घडतं, काहीतरी वेगळं घडतं. कारण की मला माझंच स्वतःचा आत्मा आणि तर दुसरीचा ते झेलतच नव्हत्या गोष्टी. मी त्यांना अशी बोलतात ना पकडायला जाते त्यांचा गळा वगैरे, पण नाही पकडू शकत आहे. ते रुद्राक्षाच्या माळा होत्या, त्याच्यामुळे मी पकडू शकत नव्हती त्यांना. तर त्यांनी जसं हे केलं ना तर ते असे हसले, थोडं स्माईल केलं. तर बोलले की कुठे गेलेले तुम्ही लोक, कळालंय मला सगळं, ते बाबा बोलले. तर म्हणजे जेव्हा मी होती श्रावणी तेव्हा मला असं वाटलं की बाबा का असं का बोलताय तुम्ही, काय झालंय का मला, ही घेऊन जाणार. म्हणजे मी बोलते त्यांच्यासोबत काय झालंय, ही कोण आहे, कोण आहे. ते बोलतात काय नाही, तू आता घरी जा. तर मला माझ्या दोन मित्रांनी घरी नेऊन सोडलं. तर ते मला बाबा काय बोललेले, संध्याकाळी काय पण झालं की तू आठ वाजता ना इथे टच हो, पण दत्त मंदिरामध्ये तुझं सगळं करूयात जे काय असेल ते, तिला आपण म्हणजे बोलतात ना जे वाईट गोष्टी घडत आहेत त्या आपण सगळ्या लांब करू करू काहीतरी. तर ना मी घरी गेली, मी वेडासारखीच वागत होती घरात पण. माझ्या पप्पांनी लिटरली माझं ते तांदूळ घेऊन असं ते उतरून हे केलं आणि मी घरात पण वेडासारखी हिंदीमध्येच बोलते, मध्येच इंग्लिशमध्ये बोलते, मध्येच वेडासारखी काय पण बडबडते, रडते, हसते, हेच चालू. माझ्या काकाची मुलगी पण माझ्यापासून लांब लांब पळायला लागली की हिच्यासोबत काय दीदी अशी का वागतेय. तर ते सगळं झालं. मी संध्याकाळी माझी मम्मी आली घरी आणि मम्मी बोलते काय काय होतंय. मी बोलली कोण आहे तू, कोण आहे, चल निकल इधर से, असं मी माझ्या मम्मीला बोलतेय, ती माझ्याच घरात आहे. तर मम्मी बोलते काय होतंय का श्रावणी तुला. मी बोलली अरे तू है कौन मुझे पूछने वाली, तू इधर से निकल, असं मी माझ्या मम्मीला बोलते. नंतर ना संध्याकाळ झाली, सात वाजले. मला आठवतंय या गोष्टी की बाबा मला बोलले ती, कारण की माझ्यातलं तिला काढून टाकायचं. आणि मी आरशात बघते ना जेव्हा घरात, तेव्हा मी अशी माझं हेच चालू आहे बोलते. आणि मी तिला सांगते दीदी तू प्लीज माझ्यातून निघून जा, निघून जा. नाही, हे माझं शरीर आहे, ही माझी बॉडी आहे, मी हिला सोडणार नाही, हे माझं शरीर. लिटरली ती अशी फील करत होती की हे माझं आहे, माझं आहे, मी हिला सोडणार नाहीच. मी हिला बोललेली का माझ्या इकडे आले, ही का आली माझ्या इकडे, असंच ती सांगत होती.
तर ना ती मी जेव्हा त्यांच्याकडे गेली, मी स्वतः गेली, बोलली की नाही, मला हे जे घडतंय माझ्यासोबत ते खूप रॉंग घडतंय, मला काहीतरी करावंच लागणार. मी गेली हळूहळू हळूहळू बाबांकडे. बाबांना बोलली की आता काय करायचंय? तर ते बोलले की थांब. ते जसे दिसायचे ना तसं मला झटकेच लागायचे की लांब लांब पळायचे, पण मी स्वतःवर राहायचे ना, मी बोलायचे की बाबा सांगा काय करू. मग त्याचे म्हणजे जो फ्रेंड आहे ना रतन, त्याच्या मम्मीने ना माझ्या हातात चावी दिली मंदिराची. बोलली ही घे चावी. हातात चावी टाकली तर हातात मी हातच असा हे केला, म्हणजे मागे घेतला आणि चावी खाली पडली. तर त्यांनी काय केलं, चावी घेतली, माझा हात धरला आणि मला खेचत घेऊन गेले. पिक्चरचा जसा सीन असतो ना की मंदिरामध्ये पूर्ण पाय टाकायला पाय उठत नाही, तसा माझा मंदिरामध्ये पाय टाकायला पाय उठत नाही. दोघा तिघांनी मला घेतलं आणि आतमध्ये ढकललं मंदिरामध्ये आणि मला कडी लावून बांधून ठेवलेलं. मी किंचाळते की मला बाहेर काढा, ही नाही माझी जागा नाही आहे, माझं Aarey Colony, मला तिकडे जायचं, जंगलात जायचं, मला जंगलात सोडा, मला इथे नाहीच राहायचं, नाहीच, मला काढतच नव्हते बाहेर. आणि त्या मंदिरामध्ये सगळ्या देवतांच्या मूर्त्या होत्या, म्हणजे लिटरली हनुमान, मला म्हणजे असं मी बघितलं ना तरी असं बोलतात ना, आपण सूर्याकडे बघून कसं एकदम लाईट येते, तशी मला ना पूर्ण लाईट येत होती. लिटर लिटरली मी अशी बघते, नाही लाईट येते, लाईट येते, चाललंय काय माझ्यासोबत? ती ती तिचं एकच, नाही माझी बॉडी आहे, माझ्या शरीर आहे, मी हिला सोडणार नाही, तिचं तेच चालू होतं. ती आणि नंतर बाबा आले, बसले आणि बोलले की ये इकडे ये, बस. बसली, बोलली काय आहे? आणि मी त्यांच्यासोबत इंग्लिशमध्ये बोलायला सुरू. मला एवढा चांगलं इंग्लिश येत नाही, पण त्यांच्यासोबत मी इंग्लिशमध्ये, कारण की ती जी मुलगी होती ती होती म्हणजे बघा ना युपी बिहारची समथिंग ती होती, ती हिंदी बोलते, मराठी पण तिला येते, इंग्लिश बोलते, मराठी तर मी पण बोलत होती नॉर्मली त्यांच्यासोबत. तर बसले, बोलतात काय हवंय तुला, कशाला त्या लेकराला त्रास देते. तर मी जेव्हा मी श्रावणी होती तेव्हा मी बोलली काय बाबा तुम्ही मला काय विचारताय, तिला विचारा, ती माझ्या. तर नंतर ती आली परत, ती बोलते काय क्या है तेरा, क्या करेगा तू, नाही जाऊंगी इससे, मतलब हिच्या शरीरामधून मी निघणार नाही, काय करायचं तुला ते तू कर. ऐकायलाच तयार नाही. तर ते बोलले ठीक आहे मी करतो आता, मला काय करायचं ते. मग त्यांनी ते सगळं मतलब मंत्र बिंत्र ते सगळं सुरू केलं. आपलं जे काय बोलतात
होम हवन.
नाही विभूती समथिंग ते माझ्या डोक्यावर वगैरे ठेवायचे.
विभूती.
परत मला खायला वगैरे देत होते, मी खात होती, पण माझ्या गळ्यातून निघत नव्हतं, म्हणजे जात नव्हतं, ते थुकायची वगैरे. तिथेच सगळं मी वेड्यासारखी लिटरली बघत होती. किंचाळते जोर जोरात, तसं ते घंटा वाजवत तशी मी जोर जोरात इकडे किंचाळते की म्हणजे एकदम ई काहीतरी बेकार गोष्टी घडते माझ्यासोबत. त्यांनी ना जे हे असतं ना लिंबू, तर ते लिंबू आहे ना तीन ठेवलेले आणि मला बोलले तू खायचंच आहेस, खायचेच आहेस. हातात वेताची छडी घेतलेली आणि मला लिटरली अशी मारत होते. मला माझ्या बॉडीला ते लागतच नव्हतं, मला फीलच नव्हतं की मला मारतायत, माझ्या शरीराला लागत नव्हतं. जेव्हा ती होती ना पाच मिनिटात ती जायची, ती बोलायची हा हा मी जाते, मी हिचे शरीर सोडते, कारण की तिला त्रास व्हायचा ना जेव्हा ते लिंबू वगैरे खायला बोलायचे, विभूती वगैरे खायला बोलायचे, त्याला ती- तिला त्रास व्हायचा, माझ्या शरीराला काय लागत नव्हतं. लिंबू वगैरे खायची, जेव्हा ती जायची ना मग माझं श- तोंड आहे ना पुन्हा असं लिंबूचं जी टेस्ट असते ना ती मला फील व्हायची. जेव्हा ती असायची तेव्हा मला काही फील नाही व्हायची की लिंबूची अशी टेस्ट आहे, कडू तोंड बिंड मी काहीच नाही करायची. जायची यायची जायची यायची. मग ते बाबांनी काय केलं, ही जरा जास्तच बोलतात ना, खूप जास्त स्ट्रॉंग आहे, नाही निघू शकत आहे. मग नारळ घेतला आणि माझ्या मित्रांना म्हणजे आमच्या इकडे गेलो ना तिकडे सांगितलं की तिकडे जा आणि हा नारळ तिकडे म्हणजे त्या प्लेसवर नाही पण आरे कॉलनीच्या तिथे जाऊन जर तीन रस्ता आणि ते जाऊन फोडा. दोघांची पण फाटलेली, बोलले की आता काय करणार, कोण जाणार, टेन्शन आलेलं, पण काय करणार, वाचवायचं तर होतं, मग काय पण करून जावंच लागणार होतं. घेतली नारळ घेतला, गेले दोघं जण घेऊन आणि त्यांना ते विभूती वगैरे लावून पाठवलेलं की त्यांना काही त्रास होऊ नये म्हणून. घेऊन गेले, ठेवलं, फोडला नारळ. आणि मी जेव्हा बाबांनी त्याच्या हातात नारळ दिला ना तेव्हा मी त्याला बोललेली, तू माझा मित्र आहेस ना, तू नारळ फोडलास तर बघ, माझ्यासाठी तू एवढं करू शकतो ना, मला जगायचंय, मला जगायचंय, म्हणजे मी सांगते मला जगायचंय, मला जगायचंय. तर त्यांना काय वाटणार, नक्की बोलताय कोण, ही बोलते का ती मुलगी बोलते जी ज्या आहे अंगात. तर बाबा बोलले हिच्याकडे लक्ष नको देऊस, तू जा आणि फोड. मग घेतला नारळ, तिकडे जाऊन फोडला. आणि जेव्हा तिथे नारळ फोडला ना तेव्हा मला खूप त्रास होत होता, म्हणजे मी किंचाळते वेड्यासारखी करते, माझं शरीर बिरीर असं एकदम काहीतरी वेगळंच होतं, असं वाटत होतं की निघतीये ती बाहेर, ती जी आहे मुलगी ना ती निघतीये बाहेर, पण ती निघाली निघाली नव्हतीच. पप्पा वगैरे सगळे आलेले, माझे काका वगैरे सगळे, माझा भाऊ वगैरे सगळे येऊन बसलेले. माझ्या मम्मीला लिटरली माझी हालत बघत नव्हती म्हणून मम्मी अक्षरशः चक्कर येऊन तिथेच पडली. माझ्या मित्रांनी मम्मीला घेऊन घरी घरी घेऊन गेले आणि तिला बोलले की काकी तुम्ही थांबा, आम्ही जे काय ते बघतो, तुम्ही नका टेन्शन घेऊ. पप्पा, काका, माझा भाऊ सगळे असे बसलेत साईडला, मला माझ्याकडे बघतात, मी हं, हं, हेच माझं झाले, कोण आहे तू, कोण आहे, किधर से आहे, चलो निकल इधर से, चलो निकल, काय नाही होणार आहे, तुम्ही लोक काय पण करा, मी जाणारच नाही. तिचं हेच होतं, मी जाणारच नाही, बस तिचं ठरलं होतं. आणि मला त्रास होत होता की मारतायत, नंतर फील होतात गोष्टी की आ लागते शरीराला, का लागते माझ्या, ती होती तेव्हा लागत नव्हतं, ती गेल्याच्या नंतर माझ्या शरीराला लागलं ना ते. तर बाबांनी ना ते काहीतरी ओपन करत होते त्या ह्याच्यामध्ये टाकायला, काय बोलतात, सुरीने ओपन करत होते. तर तेव्हा ती बोलायला सुरुवात केली की हात चाकू, आणि माझ्या ना ह्या साईडला इथे खूप दुखत होतं, जेव्हापासून ती आली ना तेव्हा माझ्या इकडे ना खूप दुखायचं. तर बाबा बोलले की काय झालं, बोल बोल, तुला काय बोलायचं ना बोल. तर तिने काय केलं, ती बोलली हाच हात चाकू होता, त्यांनी माझ्या इकडे खूप सवला आणि मला वार केले माझ्या मित्रांनीच. म्हणजे त्या मुलीची स्टोरी अशी होती, ती जी मुलगी होती तिचं नाव नाही मी घेऊ शकत, तिला तिच्या मित्रांनी, तिच्या मैत्रिणीने आधी फोन केला की आपल्याला जायचं, तुझ्यासाठी सरप्राईज आहे, X Y Z X Y Z हे लोकांनी ठेवलं आहे सरप्राईज तुझ्या मित्रांनी, तर आपण जाऊयात. तर ती बोलली ठीक आहे, आणि ती खूप हॅपी होती त्या मुमेंटला. ती बोलली चालेल चालेल जाऊयात. आणि तिला बोलून तिच्यावर रेप करून तिचा मर्डर केला आरे कॉलनीमध्ये.
असा सगळा सीन घडलेला. तर मग ती बोलते की माझ्यासोबतच माझे मित्र असे का वागले, का वागले? तर ते बाबा काय बोलले, मग हिची काय चुकी आहे ना, हिला सोडून दे ना, हिला हिला का तू त्रास देते? तर ती बोलते की नाही, मला हिच्याकडूनच त्यांचं मर्डर करायचं, त्यांचा खून, मला त्यांचं रक्त बघायचंय, हिच्या हातातूनच मी त्यांचा रक्त खून करणार, त्यांचं रक्त बघणार, तेव्हा मी हिला सोडणार. ऐकायलाच बोलते मला कोंबडी वडे आणून द्या, मला चिकन द्या, कोंबडी द्या, हे द्या. म्हणजे तिला नॉनव्हेज आणि सगळ्या अशा गोष्टी बोलतात ना, तिचं लाईफ जगायची राहून गेली. आणि बोलतात माझं जे बोलतात ना, माझं एज आणि तिचं एज जे जे बोलतात मॅच झालेलं सगळं एकदम. आणि बोलतात ना तिला जे पाहिजे होते ते शरीर भेटलेलं, त्याच्यामुळे तिने एंट्री केली. ती बोलली ही मला आवडली, मी हिच्या आतमध्ये घुसली, मला बाकी काय माहिती नाही, ही माझ्या इकडे आलीच का, मी हिला बोललेली का माझ्या इकडे यायला, नाही ना, मग ही का आली, हिची चुकी, मला नाही, मला नका तुम्ही दोषी ठरू, मी आता जाणारच नाही, जाणारच नाही. आणि तिने कबूल पण केलं की मी फॉर्टी एट व्यक्ती होती जिने तिच्या अंगामध्ये एंट्री केलेली. माझं लक एवढं चांगलं होतं की अमावस्या नव्हती, नाहीतर माझी पण मला पण ती घेऊन गेली असती. अमावस्या नव्हती तेव्हा. आणि ती समथिंग अठरा का एकोणीस जणांना घेऊन गेलेली तिच्यासोबत, म्हणजे जेव्हा अमावस्या होती. कारण की अमावस्याचा दिवस असा असतो की त्या दिवशी किती पण ट्राय कर, तू काही पण कर, काही पण कर, तू काही त्या वाईट शक्तीला हे स्टॉप नाही करू शकत. अठरा का एकोणीस जणांना ती तिच्यासोबत घेऊन गेली, बाकीच्यांनी उतरवलेली. आणि नंबर आता माझा होता. आता काय करायचं, निघतच नव्हती. माझ्या पप्पांना ते बाबा सरळ बोलले, मी खूप ट्राय केलं, ही काय हिच्या अंगातून जायला मागत नाहीये, हिला उद्याच्या उद्या गावी घेऊन जावा. आता मी पण कोकणातलीच आहे आणि आमच्या साईडला या गोष्टी खूप घडत असतात. मला घेऊन गेले पप्पा. माहिती नाही काही डेस्टिनी का काय, पण जेव्हा ट्रेनमध्ये बसलेली ना तेव्हा समोर जे एक बसले होते, कपल होते एक म्हातारा म्हातारी, पण माहिती नाही काय होतं गोष्टी, पण त्यांच्या काय बोलतात जे श शर्ट होतं, धोतर होतं, परत त्यांची जी बॅग होती वन साईड अशी लावतात ती, त्याच्यावर सगळं ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हे ह्याच सगळ्या गोष्टी होत्या. त्याच्यामुळे मला असं वाटलं की माझा जो ट्रेनचा प्रवास होता तो एकदम बोलतात ना, मी काय वेगळ्या ॲक्टिव्हिटीज नाही केल्या तिथे, एकदम नॉर्मल शांत माझी शरीर अशी एकदम बोलतात ना अशी निश्चित पडून होती. फक्त काय खायला पाहिजे पप्पा मम्मी विचारायचे, नको मला काहीच नको, काहीच नको. आणि माझ्या म्हणजे इकडे जेव्हा सगळ्या गोष्टी घडल्या तर बाबांनी मला इकडे इकडे हातात, इथे दोन पायात, कमरेत आणि गळ्यात असे सगळे धागे बांधून ठेवले, पूर्णपणे बांधून ठेवलेलं की मला काय होऊ नये. तर मला ते बोललेले की जेव्हा तू जाशील ना गावच्या घरी तुमच्या, तेव्हा तू जशी ती निघेन जाईल ना हळूहळू लांब तुझ्यापासून, तेव्हा तुझ्या हातातले धागे वगैरे ना आपोआप खाली गळतील. तर मी जशी एंट्री केली ना माझ्या गावच्या घरात, तेव्हा माझा एक एवढे घट्ट धागे बांधलेले ना, लिटरली ह्या साईडचा जो दंडाचा धागा होता तो खाली पडला आपोआप. तर मी लगेच फोन करून सांगितलं, मी हॅपी झाली की मला वाटलं की ती गेली आता काय नाही होणार. आणि बाबांनी काय सांगितलं, तुमची ग्रामदेवता कुलदेवता सगळ्या देवतेची तुम्ही जाऊन हे ओटी भरा, तेव्हा कुठे शांत होईल.
तर काका वगैरे गावचे त्यांना कळायला लागल्या गोष्टी की हिचं जरा जास्त ओव्हरच वाटतंय, हे बोलतात ना हलका हलकी नाही आहे ही, म्हणजे निघणारी नाही आहे लगेच, ऐकून नाही घेते. तर जसं माझा धागा निघाला ना, मी ती बोलली बोलली त्यांना फोन करून की काय करू मी आता. तर ते बोलले की तुळस आहे ना त्याच्यामध्ये जाऊन टाक. तर मी तुळसमध्ये जाऊन टाकलं, पण फक्त एकाच हातातला धागा निघाला, एक हातातलं तसं, पायातलं, कमरेत, गळ्यातलं सगळं जसं तसं. मग आता काय करायचं? काका बोलले हिचं जरा जास्तच लेवल अप आहे, तर तुम्ही हिला आत्ताच्या आत्ता आपण जाऊया आपल्या ग्रामदैवतेत, आपण ओटी भरूया. मंदिरात जातात परत सेम सीन, मंदिर दिसलं की मला काय व्हायचं का माहिती, पूर्ण पिक्चरचा सीन, जसं पाय उठतच नाही माझा मंदिरात. मला परत काका आणि मम्मीने सगळ्यांनी ढकललं, मम्मीने ओटी भरते, मम्मी तिथे ओटी भरते आणि मी इथे जोरजोरात किंचाळते, मंदिराच्या बाहेर पडायला बघते. काका आणि पप्पांनी सगळ्यांनी, भावानी सगळ्यांनी मला पकडून ठेवलेलं, नाही तुला सोडणारच नाही आम्ही इथून. इथून ते गाराणं बिराणं घालायला सुरुवात, जशी मी किंचाळायला जोरजोरात सुरुवात. तर काका बोलले इथून पण काय होणार नाही आहे, आपण जरा जाऊयात बाहेरचं, आपण बघूच काय आहे का. मग मला माझ्या मम्मीच्या गावी नेलेलं आणि तिथे मग मामा होते ना माझ्या मम्मीचे मामा, म्हणजे माझे मामा आजोबा, ते म्हटले की जरा खूप जास्तच आहे, आपण एक काम करूया, आत्ताच्या आत्ता हिला घेऊन जाऊया. आणि वादळ बिदळ पूर्ण बोलतात ना सगळं सुटलेलं तेव्हा त्या टायमिंगला. बसवलं रिक्षामध्ये, घेऊन गेले, त्यांच्यासमोर बसवलं. तर मी अशी एकदम ॲटिट्यूडमध्ये, म्हणजे ती जी होती ती ॲटिट्यूडमध्ये, काय करणार आहे हा माझं, काय करणार आहे, काय नाही करू शकत. आणि जसं त्यांनी त्यांचं ते सामान वगैरे सगळं ठेवलेलं, तर माझं असं झालं की ए, ए मला जायचं नाही आहे हिच्या अंगातून, म्हणजे ती बोलता मला जायचं नाही आहे हिच्या अंगातून, मला राहायचं आहे, प्लीज मला नका काढू. म्हणजे ती त्याला रिक्वेस्ट करते की मला राहू दे हिच्या शरीरामध्ये. तर ते बोलतात राहायचंय तुला, हा राहू दे, राहू दे, तुला मी बरोबर ठेवतो, तुझ्या जागेवरती मी तुला पोहोचवतो. त्यांनी लिटरली मी पिक्चरमध्ये सीन बघितलं, पण माझ्यासोबत ही गोष्ट घडली. बसली आहे चेअरवरती, म्हणजे बसून पकडून ठेवलंय ते मम्मी पप्पा मामा आजोबा काका सगळ्यांनी पकडून ठेवलंय. आणि माझी बॉडी लिटरली अशी फ्लोट कर, म्हणजे पूर्ण बोलतात ना मी अशी अंगातून निघतंय काहीतरी. आणि जसं हा जो धागा मला दिलेला त्यांनी, धागा जसं माझ्या गळ्यात टाकला ना तशी मी पूर्ण उडते की नाही नाही, म्हणजे एवढं सगळ्यांनी त्या बाबांनी पण केलं, त्यांच्याकडनं निघाली नाही, पण हा माणूस कोण आहे मला म्हणजे बोलतात ना काढतोय हिच्या शरीरातून, मला काढतोच कसा आहे. तिला ते सहन नव्हतं, पूर्ण बोलतात ना खेचत होती माझी वरती बॉडी. टाकला धागा तशी मी खाली पडली आणि पडली ती अशी चक्कर येऊन पडली. मग त्यांनी मला एक वस्तू दिली आहे, ती माझ्यासोबत कायमची ठेवायला बोलले, मरेपर्यंत ही वस्तू तुझ्यासोबत तू ठेवायची आहेस. आणि असा धागा दिलेला तो गळ्यात ठेवायला, म्हणजे आता मी हातात बांधून ठेवलाय, तो सांगितलाय कधीच उतरवायचा नाही अजूनपर्यंत, मी तो माझ्यासोबत ठेवलाय. आणि मला अशा गोष्टी खूप अशा फील होतात, निगेटिव्ह वाईब्स किंवा काय असलं की, म्हणून आता मी खूप विचार करून चालते की म्हणजे बोलतात ना एक्साइटमेंटमध्ये घेतलेले विचार पण खूप मुश्किलमध्ये बोलतात ना, प्रॉब्लेम्समध्ये फसून टाकतात. तर मग आता शंभर टाईम विचार करावा लागतो की जागा कशी आहे, कुठे आहे, कसं जायचं, काय आहे, अशा गोष्टी आहेत.
त्यानंतर तुला असं कधी फील झालं का की तुझ्यासोबत काही आहे का?
हां, झालेलं फील झालेलं. म्हणजे जेव्हा ती गेलेली ना निघून, तेव्हा मला असं वाटत होतं की ती ना माझ्या शरीरामध्ये ना एंट्री करायला परत बघतीये. बट because of त्यांनी ज्या दिलेल्या वस्तू वगैरे होत्या, त्यांनी खूप स्ट्रॉंग पद्धतीने माझं काढून टाकलेलं बाहेर की ती एंट्री करू शकते. आणि त्यांनी शब्दच दिलेला की नाही, काही करू दे, ती आता येणार नाही तुझ्याकडे, काही होते. आत्तापर्यंत तिने मला कधी त्रास नाही दिलेला त्याच्यानंतर. पण तीन दिवस आहे ना, ते जेव्हा उतरवलं ना, ते मला मुंबईमध्ये आणलं ना, त्या तीन दिवस ना मला फील होत होत्या गोष्टी की ही बाई आहे माझ्या आजूबाजूला, माझ्या आतमध्ये यायला एंट्री कर, कारण मला ते वाईब्स येत होत्या, निगेटिव्ह एनर्जी काहीतरी होत आहे काहीतरी. पण मी माझ्या मित्रमैत्रिणींना नाही सांगू शकत होती की असं घडतंय, ती लोकं पण घाबरून राहिली असती. आणि सेकंड गोष्ट म्हणजे केस, केस बांधून ठेव, कुठे पण जायचं असेल धागा आहे ना. आता ती लोकं आम्ही कुठे पण गेलो ना, धागा आहे ना, चेक करतात पहिला, केसावरती बांध. ह्या सगळ्या गोष्टी बारीक बारीक बोलतात ना, नोटीस करून मग मला कुठे घेऊन जायचं असेल तर घेऊन जातात ते मला.
पण तिने एंटर कसं केलं वगैरे हे लोकांना कळलं नंतर?
हां, बारा वाजलेले डॉट.
कसं केलं?
आणि ते बाबा तिकडचे काय बोललेले की हिच्या शरीराचे जे आपण ग्रह नक्षत्र तारे जे असतात ना, त्यांनी सांगितलेले की तिचे जे नक्षत्र होते ना वाईट, त्या ज्या बोलतात ना निगेटिव्ह जी एनर्जी होती तिचे, आणि माझे जे नक्षत्र असतात ते त्या टाइमला मॅच झालेले डॉट बारालाच. तेव्हा तिने बोलतात ना ते काच, मी बोललेली काचच्या थ्रू एंट्री करून तिने मलाच धरलं.
हं.
म्हणजे बोलतात नक्षत्र जुळले म्हणून तिला ती बॉडी भेटली की मी आता ह्या बॉडीमध्ये एंटर करू शकते परफेक्टली. मग तिने मलाच धरलं त्यावेळेस.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Chahool यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.